नमस्कार मित्रांनो, ऑडिओवाला फॅमिलीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आज बघणार आहोत की कंबाईन प्री 2024 हे 2-4 मार्क्सने गेली आहे, तर आपलं नेमकं कुठे चुकलं आहे आणि काय इम्प्रूव्हमेंट करता येईल येणाऱ्या 2025 कंबाईन प्रीसाठी. 2024चा कट ऑफ हा 62+ गेला आहे. जे विद्यार्थी कट ऑफच्या जवळपास पोहोचले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. त्यांचा स्टडी कमी पडला का? तर बिलकुल नाही. कमी पडलेत ते फक्त प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट या दोनच गोष्टींमुळे. ते कसं, चला तर ते एका उदाहरणाद्वारे बघूयात. तीन मित्र विशाल, राहुल आणि राज एकच रूमवर राहायचे, एकच लायब्ररी, एकच मेस, सेम बुक्स रेफर करायचे. बट तिघांचा एक्झाम स्टडी अप्रोच हा वेगवेगळा होता. विशाल हा मेनली चार सब्जेक्टवर फोकस करायचा, पॉलिटी, हिस्ट्री, जिओ आणि करंट. तो ह्या सब्जेक्टला मॅक्झिमम टाईम देत असल्यामुळे विशालचं 2024 गटब पूर्वमध्ये करंटला 9 मार्क्स आले, जे की हाय स्कोर होता. पॉलिटीला 14 मार्क्स, जिओग्राफीला 10पैकी 9 मार्क्स, हिस्ट्रीला 10पैकी 8 मार्क्स. पण बाकी इतर सब्जेक्टमध्ये कमी रिव्हिजन आणि कन्सेप्च्युअल क्लॅरिटीकडे लक्ष न दिल्यामुळे त्याला इकॉनॉमिक्सला 15पैकी 9 मार्क्स, सायन्सला 15पैकी फक्त 6 मार्क्स आणि मॅथ रिझनिंगमधील फक्त इझी सिलेक्टेड टॉपिक करून 20पैकी त्यांनी मिळवलेत 8 मार्क्स. त्याचे एकूण क्वेश्चन बरोबर आलेत 63, त्याने अटेम्प्ट केला होता 83, म्हणून त्याचा स्कोर झाला 58. राहुल हा सर्व विषयांना महत्त्व देऊन जास्तीत जास्त ॲक्युरसी कशी आणावी याचं ते टार्गेट होतं. त्यामुळे करंटमध्ये त्याने 8 मार्क्स घेतले, पॉलिटीमध्ये 14 मार्क्स, जिओग्राफीमध्ये 9 मार्क्स, हिस्ट्रीमध्ये 8 मार्क्स, इकॉनॉमिक्समध्ये विशालपेक्षा त्याच्या कन्सेप्ट क्लिअर असल्यामुळे 12 मार्क्स, सायन्समध्ये पण कन्सेप्ट क्लिअर असल्यामुळे 10 मार्क्स, पण ॲक्युरसी करून मॅक्झिमम स्कोअर आणण्याच्या टार्गेटमुळे त्याने मॅथ रिझनिंगला फक्त 10 मिनटं उरवले. 10 मिनटात त्याचे फक्त 5 बरोबर आलेत क्वेश्चन, म्हणून त्याचे टोटल क्वेश्चन आले बरोबर 66. अटेम्प्ट त्याने 90चा केला, म्हणून त्याचा स्कोअर आला 60, जो की कट ऑफपेक्षा खालीच आला आहे. राज सर्व सब्जेक्टला सेम टाईम सेम रिव्हिजन, म्हणून कोणत्याही सब्जेक्टला खूप जास्त वेळ न देता त्याने टाईम मॅनेजमेंट केलेलं होतं, म्हणून त्याला करंटला 6 मार्क, पॉलिटीला 13 मार्क, जिओग्राफीला 9 मार्क्स, हिस्ट्रीला 6 मार्क्स. विशाल आणि राहुलपेक्षा कमीच आले, because एक सेम टाईम दिलेला होता त्यांना. इकॉनॉमिक्सला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असल्यामुळे 12 मार्क्स, सायन्सला 10 मार्क्स 15पैकी. आणि हे सर्व GSचे क्वेश्चन 35 मिनिटात सॉल्व केल्यामुळे उरलेल्या 25 मिनिटात त्यांनी मॅथ रिजनिंग सॉल्व करून 16 मार्क्स बरोबर आणले. अटेम्प्ट रिस्क घेण्याची कपॅसिटी जास्त असल्यामुळे अटेम्प्ट त्याने आउट ऑफ केला, बरोबर आले 72 100पैकी, स्कोअर आला 65. त्याने एक्झाम क्रॅक केली. राजने नेमकं वेगळं काय केलं की त्याची एक्झाम क्रॅक झाली? तर त्याची थिंकिंग होती की कोणताही सब्जेक्ट हार्ड किंवा इझी येऊ शकतो, ते सांगता येत नाही, म्हणून सर्व सब्जेक्टला समान वेळ द्यावा लागेल. त्याचं मेन टार्गेट होतं की एक्झाम हॉलमध्ये GSचे क्वेश्चन कमी वेळेत कसे सॉल्व करता येतील. त्याने 35 मिनिटात GS solve केलं आणि 25 मिनिटात मॅथ रिजनिंग. हां, GS fast solve केल्यामुळे 2-3 सिली मिस्टेक झाल्यात, पण वेळ वाचला तो मॅथ रिजनिंगमध्ये 16 मार्क आणि 16 क्वेश्चन बरोबर आलेत. आणि विशालपेक्षा 8 क्वेश्चन बरोबर आलेत मॅथ रिजनिंगमध्ये आणि राहुलपेक्षा 11 क्वेश्चन एक्स्ट्रा बरोबर आलेत, म्हणून कट ऑफ त्यांनी क्रॅक केला. इतर GS सब्जेक्टमध्ये विशाल आणि राहुलपेक्षा कमी मार्क असूनही. निष्कर्षामध्ये आपण काय सांगू शकतो? विशालचं काय चुकलं? तर कन्सेप्टकडे लक्ष न देणे आणि सिलेक्टेड सब्जेक्टवर जास्त फोकस केला, म्हणून कट ऑफ क्रॅक करू शकला नाही. हे एक्झामच्या आधीचं प्लॅनिंगचं उदाहरण आहे. दुसरं, राहुलचं काय चुकलं? सर्व विषयात चांगले मार्क्स मिळून बट मॅथ रिजनिंगसाठी वेळ न पुरल्यामुळे कट ऑफ क्रॅक करू शकला नाही, म्हणून राहुल एक्झाम टाईम मॅनेजमेंटचं उदाहरण आहे. सो आता लक्षात आलं असणार की आपलं काय चुकलं आहे नेमकं. आता आपले नेक्स्ट व्हिडिओ सिरीजमध्ये 2 महिन्याचं नियोजन कसं करावं, जेणेकरून आपण संयुक्त गट ब आणि क पूर्व परीक्षा 2025मध्ये 70+ मार्क्स आणू शकतो. नंतरचा व्हिडिओ त्याच्यात रिव्हिजन कसे करावे, नोट्स कशा काढाव्या हे असणार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास ते नक्की बघा. Thank you so much.